आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. त्यागमूर्ती माता रमाई जयंतीनिमित्त निळा चौक कमानाचे भूमिपूजन. धुळे शहरातील नटराज टाकीमागे असलेल्या निळा चौक या ठिकाणी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी माता रमाई यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. तसेच निळा चौक कमानीचे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी निळा चौकचे संस्थापक अध्यक्ष मनोज शिरसाट यांच्या वतीने अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी संस्थापक अध्यक्ष मनोज शिरसाट, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष भारत वाकडे, राष्ट्रवादीचे सरचिटणीस संजय अहिरे, अशोक शिरसाट, आसिफ शेख, वंदना वाकडे, पुष्पा साळवी, नीलाबाई सूर्यवंशी, कल्पना अहिरे, सुकाबाई शिरसाट, भुराबाई शिंदे, सिंधुबाई खैरनार, जिजाबाई वाघ, अश्विनी वाकडे, मायाबाई संदाने, अक्काबाई विस्पुते, रेखाबाई मोरे, उज्ज्वलाबाई त्रिभुवन, सुनीता जाधव, शोभाबाई वाविस्कर, शोभाबाई खैरनार, शारदाबाई पगारे आदी सर्व स्थानिक नागरिक उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWS साठी सोपान देसले, धुळे.
मी बौद्धचार्य अशोकभाऊ शिरसाट. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्ताने निळा चौक येथे अतिशय सुंदर आणि प्रबोधनात्मक असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि आजच्या कार्यक्रमाचं विशेष असं अतिथी म्हणून या ठिकाणी धुळे मनपाच्या आयुक्ता आदरणीय अमिताताई दगडे पाटील यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्याचसोबत आझादनगर पी आय आदरणीय बाळासाहेबजी थोरात यांना देखील या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं होतं. तसेच माजी नगरसेवक अनिल दामोदर, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय संजयजी आहिरे साहेब यांना देखील या ठिकाणी आमंत्रित करण्यात होतं. तर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने माता रमाई जयंती उत्सवासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की आज या ठिकाणी निळा चौकाच्या वतीने मागील काही वर्षांपासून प्रवेशद्वारासाठी आम्ही मागणी केली होती आणि या ठिकाणी धुळे शहराला लाभलेल्या कर्तव्यदक्ष अशा अधिकारी म्हणून आयुक्त साहेब अमिताजी दगडे पाटील यांनी अथक अशा परिश्रमातून या ठिकाणी आम्हाला प्रवेशद्वाराचा देखील या ठिकाणी मंजुरी करून दिलेली आहे. आणि त्यांच्या शुभ हस्ते आजच्या या मंगलदिनी या ठिकाणी त्या भूमीचं पूजन देखील करण्यात आलं आहे. आणि आम्ही निळा चौकाच्या वतीने मॅडम साहेबांचं या ठिकाणी मनस्वी आभार व्यक्त करतो. धुळे महानगरातील सर्व श्रद्धाशील संपन्न धम्म उपासक उपासिका आणि सर्व नगरवासियांना मा त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.